दिली जाते. या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी मंचावरून स्वागत करतो. सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण या स्पर्धेच्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी पुढे व्हायचंय. मी विनंती करतो आदरणीय या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांना की आपण दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमासाठी पुढे व्हायचंय.
जरा पुढे.
आदरणीय सुधीरजी दहिवलकर, त्याचप्रमाणे आदरणीय रत्नाकरजी नार्वेकर, आदरणीय सीतारामजी हळये, त्याचप्रमाणे वैभवजी जाधव, पिंपळेश्वर टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक विक्रांतजी बानरकर. मी विनंती करतो सर्वप्रथम दीप प्रज्वलनासाठी आदरणीय सुधीरजी दहिवलकर यांना की आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमासाठी पुढे व्हायचंय. कोणताही कार्यक्रम म्हटला की आपण आपल्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाने या ठिकाणी सुरुवात करतो. आदरणीय रत्नाकर नार्वेकर यांना विनंती करतोय की आपण पुढे यायचंय, आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित करायचे. त्यानंतर आदरणीय सीतारामजी हळे यांना विनंती करतोय की आपण पुढे यायचंय, आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित करायचे. त्याचप्रमाणे आदरणीय वैभवजी जाधव यांना विनंती करतोय की आपण पुढे यायचंय, आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करायचंय. त्याचप्रमाणे अविनाशजी दैवलकर सर आपल्याला सुद्धा विनंती आहे, आपण दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमासाठी पुढे यायचंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवप्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जातोय. आदरणीय उपसरपंच अडूर ग्रामपंचायत आदरणीय उमेशजी आरस यांच्या शुभ हस्ते. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. त्याचप्रमाणे मी उपस्थित सर्व मान्यवरांना क्रीडा हस्ते आपण करणार आहोत. या ठिकाणी क्रीडा नगरीचं उद्घाटन होत आहे. आदरणीय विक्रांत विश्वनाथ वानरकर यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवर क्रीडा नगरीमध्ये प्रवेश करतायत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आपली सुकाई देवी असेल, आपल्या आजूबाजूची जी देवता आहेत त्यांच्या चरणी ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी आपण लीन होणार आहोत. तर मी विनंती करतो दोन्ही संघांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. दोन्ही संघ नव्यानं या पहिल्या मोसमामध्ये 2024च्या पहिल्या सत्रामध्ये या मॅटवरील कबड्डी स्पर्धेसाठी सज्ज होत आहेत. फ्रेंड सर्कल ब आणि वेल्डेश्वर. आदरणीय विलासजी विचारे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफल या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन पाहतोय, परंतु ही स्पर्धा आगळी वेगळी तुम्हा आम्हा सर्वांमध्ये, तुम्हा आम्हा सर्वांच्यात रांगत असणारा निखिल आपल्यातून निघून गेलाय आणि त्याची एक आठवण म्हणून त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन आजच्या दिवसामध्ये केलेलं आहे. विचारे, सुधीरजी दैवलकर, सीतारामजी हळिये, वैभवजी जाधव, त्याचप्रमाणे अविनाशजी दैवलकर, रत्नाकर नार्वेकर या ठिकाणी आपण या पहिल्या सामन्याची नाणेफेक करणार आहोत. त्या आदरणीय Suraj Pawar sir, Prabhu Ambade sir, Dinesh Khedekar sir, Sameer Jagli sir आणि सौभाग्यवती ओक मॅडम या ठिकाणी आपल्याला पंच म्हणून लाभले, त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत. महिलांसाठी आरक्षित जागा ठेवलेली आहे, त्या ठिकाणी कृपया पुरुष वर्गाने बसू नका, ते फक्त महिलांसाठी आपण आरक्षित ठेवले. धन्यवाद. मी विनंती करतो विक्रांतजी बानरकर यांच्या शुभ हस्ते आपण या पहिल्या सामन्याची आणि उपस्थित होत आहेत. दोन्ही संघांना सुद्धा शुभेच्छा. फ्रेंड सर्कल ब आणि Pimpleshwar Velneshwar. एक साथ सावधान.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हॅलो, भारत माता की. त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत, तर त्याची आठवण, ही आठवण न विसरणारी आहे. कारण की त्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर प्रत्येक ठिकाणी खेळ कोणताही असो, त्या खेळामध्ये तुम्हाला मेहनत ही खूप गरजेची आणि काळाची गरज आहे. सकाळी उठल्यानंतर त्याचा वॉर्मअप आणि तदनंतर दुपारनंतर सुद्धा वॉर्मअप, अशा त्या गोष्टी त्यानं स्वतः आत्मसात केल्या होत्या. परंतु जे आपल्याही हातात नव्हतं, नियतीचा हा त्यावरती बसला आणि तो आपल्यातून निघून गेला. आणि म्हणूनच आज आपल्याला त्याची आठवण या ठिकाणी पदोपदी येतच राहणार आहे. आणि त्याची आठवण देण्यासाठी आणि आठवण नितांत आयुष्यभरासाठी आपल्या सोबत राहण्यासाठी आपण त्याच्यासाठी 2 मिनिटं आपल्या जागेवरती स्तब्ध उभं राहायचंय आणि भावपूर्ण श्रद्धांजली या स्पर्धेच्या माध्यमातून संपूर्ण गुहागर कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून संपूर्ण अडूर गावाच्या वतीनं आपण या ठिकाणी आपापल्या जागी स्तब्ध उभं राहायचंय. 2 मिनिटांसाठी आपण निखिल नार्वेकर यांच्यासाठी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. एक धन्यवाद, धन्यवाद सर्वांचं. पहिला सामना या ठिकाणी सुरू होतोय. फ्रेंड सर्कल ब आणि Pimpleshwar Velneshwar पहिल्या सामन्यासाठी सुरुवात होते. या संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि विद्येची आराध्य देवता शारदा देवी हिच्या चरणी नतमस्तक होऊन या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि तुम्हा आम्हा सर्वांचा माझ्या प्रेमाखातर माझ्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या भावाच्या स्पर्धेसाठी उपस्थित झालात. पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. स्पर्धेला सुरुवात होते. पहिला सामना आपण या ठिकाणी सुरू करतोय. फ्रेंड सर्कल ब पिंपळेश्वर वेळणेश्वर. यानंतरची दुसरी लढत विठलाई अडूर आणि दत्तसेवा वेळणेश्वर. दोन्ही संघाच्या कर्णधारांना सूचना असणार आहे, आपली संघ यादी कृपया आपण या ठिकाणी सुपूर्द करायची. विठलाई अडूर आणि दत्तसेवा वेळणेश्वर दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. गणवेशामध्ये तयार राहायचंय. वेळणेश्वर संघाकडून चढाई होते. एका दृष्टीने विचार केला तर निखिलचं नाव जरी आपण आपल्या समोर आणलं तरी कोणताही रत्नागिरी जिल्ह्यातला प्रेक्षक वर्ग नेहमी सांगायचा की हा खेळाडू हा तृप्तीनगर खेळाडूच आहे आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी त्याचं नाव अजरामर होताना आपण पाहतोय. आणि तीच एक आठवण म्हणून या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन आपण या 2 दिवसामध्ये पाहणार आहोत. पहिली लढत, स्पर्धेचा पहिला सामना या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावरती मान्यवर आणि त्यांच्या समवेत आपण हा पहिला सामना पाहतोय फ्रेंड सर्कल ब आणि पिंपळेश्वर वेळणेश्वर यांच्या दरम्यान. घडी टिपण्यामध्ये यशस्वी होतोय, एक गुण मिळतोय तो वेळणेश्वर संघाला. आता मात्र तिसरी चढाई, या चढाईमध्ये तुम्हाला गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. पाहायचंय,
हॅलो, विठलाई अडूर दत्तसेवा वेळणेश्वर. विठलाई अडूर दत्तसेवा वेळणेश्वर. संगणक संघ व्यवस्थापक आपल्याला खेळण्याच्या दृष्टीनं पहिला पुकार. दोन्ही संघांनी आपण खेळण्याच्या दृष्टीनं तयारी करून घ्यायची आहे. विठलाई अडूर दत्तसेवा वेळणेश्वर.
चढाई होती, पकड करण्याचा प्रयत्न होता परंतु अयशस्वी होतोय. गुण मिळतोय तो वेळणेश्वर संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई होतीये फ्रेंड सर्कल ब संघाकडून. नवोदित संघाला या ठिकाणी नक्कीच नवोदित खेळाडूंना संधी दिली जाते, कारण की हेच उद्याचं भवितव्य आहे आणि या खेळाडूंमध्ये चांगल्या प्रकारचा जोश निर्माण व्हावा, त्यांचा खेळ कायम राहावा याच उदात्त हेतून या स्पर्धेमध्ये मॅटवरची स्पर्धा आपण नेहमीच पाहतोय. कबड्डी खेळ मातीतला खेळ म्हणून संबोधला जातो, परंतु काळानुरूप आपल्याला बदलावं लागतं. त्या पद्धतीनं या ठिकाणी मॅटचा वापर केला गेला आणि त्यामध्ये आपण ही स्पर्धा सुरू झालेली या ठिकाणी पाहतोय. प्रत्युत्तर दाखल 3 खेळाडूंमध्ये सुपर टॅकलची संधी असणार आहे. पाहायचंय 2-1 अशी 3 खेळाडूंमधली क्षेत्र असणार आहे ती फ्रेंड सर्कल संघाकडे. पहिला सामना आपण या ठिकाणी पाहतोय. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडला. अतिशय सुंदर या ठिकाणी सुपर टॅकल होतोय. 3 खेळाडूंमध्ये पकड यशस्वी होते आणि सुपर टॅकल यशस्वी होतोय. 2 महत्वपूर्ण गुण मिळत आहेत ते फ्रेंड सर्कल ब संघाला.
या ठिकाणी आदरणीय सुरेशजी देवलकर आपण उपस्थित आहात. आपल्याला सन्मानपूर्वक विनंती आहे, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचे. सुरेशजी देवलकर चढाईकर परतोय. प्रत्युत्तर दाखल चढाई होती वेळणेश्वर संघाकडून. पहिला सामना आपण या ठिकाणी पाहतोय. कैलासवासी निखिल नार्वेकर स्मृती चषक 2024 मधला हा कबड्डीचा पहिला सामना या तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर आयोजित भव्य दिव्य मॅटवरील कबड्डी स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. आता मात्र तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारलं. पाहायचंय 2 2 2 अशी 6 खेळाडूंमध्ये क्षेत्ररचना आणि त्यामध्ये चढाई करतोय. गुण मिळणं आवश्यक आहे. बोनसचा प्रयत्न होता, परंतु गुरुनाथ मात्र या ठिकाणी चांगल्या प्रकारची पकड होतीये. गुण मिळतोय तो वेळणेश्वर संघाला. आता मात्र पुन्हा एकदा संधी असणार आहे. 3 खेळाडू आहेत आणि या 3 खेळाडूंमध्ये सुपर टॅकलची संधी असणार आहे. गुण मिळतोय. प्रत्युत्तर दाखल चढाई होती ती आता मात्र फ्रेंड सर्कल बस संघाकडून. नामवंत संघ या स्पर्धेमध्ये आपल्याला दाखल होताना दिसत आहे. गुण मिळतोय तो फ्रेंड सर्कल बस संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई होती. आता मात्र पुन्हा एकदा 3 खेळाडू आहेत, पकड करण्याचा प्रयत्न. त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय सुहासजी झगडे उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो, आपण ही व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. सुहासजी झगडे, आपण कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. आपलं सुद्धा सहर्ष स्वागत. चढाई होती ती फ्रेंड सर्कल बस संघाकडून पिंपळेश्वर वेळणेश्वर संघाकडे. दोन्ही संघांचा विचार केला तर नवोदित संघ आहेत आणि त्यामध्ये नवोदित खेळाडूंना संधी दिली जाते. हे एक वैशिष्ट्य आहे, कारण की आपले 1-2 संघ असे या स्पर्धेमध्ये दाखल झालेले आहेत आणि म्हणूनच नवोदित संघांना या ठिकाणी संधी दिली जाते. आपलं मनापासून हार्दिक स्वागत सुहासजी झगडे. आता मात्र 2 खेळाडू आहेत आणि या 2 खेळाडूंमध्ये चढाई करतोय. पाहायचं आहे, पकड करण्याचा प्रयत्न अयशस्वी होतोय. गुण मात्र मिळतोय तो वेळणेश्वर संघाला. प्रत्युत्तर दाखल. आता मात्र एकमेव खेळाडू आहे आणि पाहायचं आपल्या संघाची पडझड रोखण्यामध्ये यशस्वी होतो का. फ्रेंड सर्कल ब आणि पिंपळेश्वर वेळणेश्वर ही पहिली लढत. त्यानंतर आपण दुसरी लढत पाहणार आहोत. विठलाई अडूर आणि दत्त सेवा वेळणेश्वर दोन्ही संघाच्या कर्णधार व्यवस्थापक यांना सूचना आहे, आपण कृपया आपली संघ यादी या ठिकाणी अजूनही दिलेली नाहीये. विनंती करतो की आपण लगेचच आपली संघ यादी या ठिकाणी सुपूर्द करायचे. विठलाई अडूर आणि दत्त सेवा वेळणेश्वर.
विश्रांतीनंतर सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. एकमेव खेळाडू आहे.
Block block.
1+2 3 points या पहिल्या सत्रामध्ये लोन होतोय तो म्हणजे फ्रेंड सर्कल ब संघावरती पिंपळेश्वर वेल्डेश्वर संघाकडून. फ्रेंड सर्कल ब फर्स्ट टाइम ऑफ. यानंतरची लढत असणार आहे ती म्हणजे विठलाई अडूर आणि दत्त सेवा वेळणेश्वर. दोन्ही संघांनी कृपया आपली संघ यादी अजूनही या ठिकाणी वारंवार सूचना देऊन आपण आपली संघ यादी दिलेली नाहीये. मी विनंती करतो संघ व्यवस्थापक कर्णधार आपल्याला सूचना आहे की आपली संघ यादी या ठिकाणी दाखल करायची आहे. या ठिकाणी या गुहागर तालुक्यातील नामवंत पंच आदरणीय समीजी घाणेकर उपस्थित होत आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत. ऑलआउट झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्यानं या ठिकाणी संघ दाखल होतोय आणि पहिल्या चढाईमध्ये गुण मिळवत होतो वेळणेश्वर संघ. स्पर्धा म्हटली की आपण या कबड्डी क्रिकेट हा सीझन अतिशय सुरेखरित्या या ठिकाणी आपल्याला या गुहागर तालुक्यामध्ये पाहायला मिळतोय. दोन खेळाडूंना टिपण्यात यशस्वी होतोय. फ्रेंड सर्कल ब संघाचा विचार केला तर सुयोगजी आरेकर यांच्या प्रशिक्षणामध्ये हा नवीन संघ या ठिकाणी तयार होतोय. चांगले खेळाडू घडवण्याचा मानस आहे आणि त्याचंच एक अतिशय चांगलं उदाहरण आपण या ठिकाणी पाहतोय. खेळाडू जरी लहान असले तरी त्याच्यामध्ये असणारा खेळाची आवड आणि या आवडीनुसारच ते खेळ करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दोन्ही संघांचा विचार केला तर तुल्यबळ आणि मातब्बर संघ आहेत. वेळणेश्वर संघाचा विचार केला तर अतिशय छान खेळाडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्युत्तर दाखल चढाई होती वेळणेश्वर संघाकडून. विठलाई अडूर आणि दत्तसेवा वेळणेश्वर दोन्ही संघांसाठी पहिला पुकार आहे. प्रत्युत्तर दाखल फ्रेंड सर्कल ब संघाकडून चढाई होते. अतिशय सुंदर सुरुवात या ठिकाणी आपण उद्घाटन सोहळ्याला पाहिली. या ठिकाणी उपस्थित मान्यवर, त्या मान्यवरांच्या शुभ हस्ते अतिशय सुंदर पकड मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. मजबूत DSTचा खेळाडू होता, परंतु त्यामध्ये पकड यशस्वी होते का पाहायचं आहे. झटापट तर नक्कीच सुरू आहे. आपल्याला माहिती आहे 30 सेकंदाची ही चढाई आणि त्यामध्ये अयशस्वी होतोय. चांगला प्रयत्न होता चढाई करायचा, परंतु एक गुण मात्र मिळतोय तो वेळणेश्वर संघाला.
प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय. 2-2 अशी 4 खेळाडूंमधली क्षेत्ररचना आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, पकड करण्याचा सुद्धा प्रयत्न होता. कोपरा रक्षकाला हुलकावणी देतोय. दोन महत्वपूर्ण खेळाडूंना टिपण्यात यशस्वी होतोय. गुण मिळतो तो वेळणेश्वर संघाला. प्रत्युत्तर दाखल. या ठिकाणी या क्रीडानगरीमध्ये आदरणीय क्रीडा संघटक कचरेकर साहेब उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत. संदेशजी कचरेकर, आपल्या या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा लोन होतोय. 1 + 2 3 पॉईंट वेळणेश्वर संघ. नव्याने पुन्हा एकदा दाखवलं होतं तो फ्रेंड सर्कल बस संघ. नक्कीच हा पहिला सीझन आहे या 2024 मधला आणि त्यामध्ये प्रथम स्थानी आपण जर विचार केला तर काही खेळाडूंना या ठिकाणी प्रॅक्टिसचा अभाव असेल, मॅटवरच्या स्पर्धेचा किंवा सरावाचा अभाव असेल आणि तोच या ठिकाणी आपण जर पाहायला गेलो तर नक्कीच मातीतला खेळ म्हणून आपण नेहमी जमिनीवरती प्रॅक्टिस करत असतो. नक्कीच या पहिल्या सत्रामध्ये या पहिल्या सामन्याचं मध्यंतर होतंय. फ्रेंड सर्कल ब आणि पिंपळेश्वर वेळणेश्वर. गुणसंख्या महिला वर्ग उपस्थित आहे, त्या महिला वर्गांना विनंती करतो की आपल्याला आरक्षित अशी जागा आपल्याला समोरच्या सभागृहामध्ये ठेवलेली आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे आणि तिथून या कबड्डी खेळाचा आनंद घ्यायचा आहे. महिला वर्गांसाठी आपण विशेष या ठिकाणी आरक्षित ठेवलंय. मध्यंतरानंतर सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते.
हॅलो, विठलाई अडूर दत्तसेवा वेळणेश्वर, विठलाई अडूर दत्तसेवा वेळणेश्वर दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीनं दुसरा पुकार.
पहा दोन्ही संघ विठलाई अडूर आणि दत्तसेवा वेळणेश्वर आपल्याला वारंवार सूचना पंचपॅनलच्या वतीने सुद्धा दिल्या जात आहेत. या ठिकाणी माईकवरून सुद्धा तुम्हाला सूचना दिल्या जात आहेत, या सूचनेचं पालन करा. विठलाई अडूर आणि दत्तसेवा वेळणेश्वर आपली संघ यादी अजूनही आलेली नाहीये.
विठलाई अडूर विठलाई अडूर दत्तसेवा वेळणेश्वर खेळण्याच्या दृष्टीनं आपल्याला तिसरा पुकार. आपण लवकरात लवकर खेळण्याच्या दृष्टीनं तयारी करून घ्यायची आहे. चालू सामना काही वेळातच संपणार आहे. विठलाई अडूर दत्तसेवा वेळणेश्वर.
हॅलो, स्पर्धा सुरू होत असताना आपण स्पर्धेला सुरुवात केली आणि या उद्घाटन प्रसंगी आपल्याला जे मान्यवर लाभले त्या मान्यवरांचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. मी सर्व मान्यवरांना या ठिकाणी पुनश्च एकदा त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठच्या वतीनं आपण करणार आहोत. विठलाई अडूर आणि दत्त सेवा वेळणेश्वर आपणा दोघांसाठी तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झालाय. आपले संघ क्रीडानगरीच्या दिशेने येऊ द्यात. विठलाई अडूर आणि दत्त सेवा वेळणेश्वर. पकड मात्र यशस्वी होती. पहिल्या सत्राचा विचार केला तर नक्कीच चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटं. दोन्ही संघ ही पहिली लढत निखिलची आठवण म्हणून या स्पर्धेमध्ये उतरले. अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ आपण पाहतोय दोन्ही संघांकडून. Second of first time of friend circle both. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या छोट्या खेळाडूसाठी. हेच आपलं भवितव्य आहे आणि ते घडवण्याचा प्रयत्न सुयोगजी आलेकर तुमच्या वतीने होतोय. पुन्हा एकदा तुम्हाला सुद्धा धन्यवाद असणार आहे. आपण या ठिकाणी व्यासपीठावर जे मान्यवर आहेत त्यांचा यथोचित सन्मान आपण करतोय. मी आमच्या तृप्तीनगर क्रीडा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष संतोषजी दसम यांना विनंती करतोय की आपण या सत्कार समारंभासाठी पुढे यायचंय. सर्वप्रथम आपण विनंती करणार आहोत अविनाशजी दैवलकर यांचा आपण यथोचित सन्मान या ठिकाणी या क्रीडा नगरीमध्ये करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. स्पर्धा म्हटली की या दिग्गज मान्यवरांचा सत्कार होणं खूप गरजेचं आहे. त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीवरती असणं खूप गरजेचं आहे आणि त्यांच्या सहकार्याने ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण होत असते. अडूरमध्ये कोणतीही स्पर्धा असो, हे मान्यवर आपल्याला नेहमी व्यासपीठावर दिसणार, यात काही मात्र शंका नाहीये.
सर्व महिलांना मी विनंती करतो की आपल्यासाठी आरक्षित जागा आपण ठेवलेली आहे, त्याचा कृपया आपण वापर करा, जेणेकरून खेळ पाहण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. आपल्याला माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला आरक्षित हा मोठा विषय आहे आणि त्या मदतीनंच आपण सुद्धा आपल्याला या ठिकाणी आरक्षित केलंय, त्या आरक्षणाचा आपण कृपया वापर करायचा, त्या ठिकाणी बसायचं आहे. सर्व महिलांना विनंती करतो की आपण त्या आरक्षित जागेमध्ये जाऊन स्थानापन्न व्हायचंय. सर्वप्रथम मी विनंती करतो आदरणीय या तृप्तीनगर क्रीडा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष संतोषजी दसम यांच्या शुभ हस्ते आपण अविनाशजी दैवलकर यांचा या ठिकाणी शाल, श्रीफल आणि गुलाब पुष्प देऊन यथोचित सन्मान करतोय. धन्यवाद दैवलकर साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालात, या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी दाखल झालात. तदनंतर मी विनंती करतो की आदरणीय चालू सामन्याचं शेवटचं मिनिट आहे आणि यानंतरची दुसरी लढत विटनाई अडूर आणि दत्तसेवा वेळणेश्वर आपले संघ अजूनही या ठिकाणी दाखल झालेले नाही आहेत. तिसरा पुकार आपल्याला देऊन झालेला आहे. त्यानंतर मी विनंती करतो सन्माननीय सुधीरजी दहिवलकर यांचाही यथोचित सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. मी संतोषजी दसम, तृप्तीनगर क्रीडा मंडळाचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आपण सुधीरजी दहिवलकर यांचा यथोचित सन्मान आपण या ठिकाणी करतोय. धन्यवाद दहिवलकर साहेब. या सोकाई देवस्थानचे सर्वेसर्वा आदरणीय विचारी साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान.